पंढरीचे आम्ही वारकरी, आम्ही वारकरी. एकता नरेची परी एकतारी, अभ्यासाचे टाळ घेऊ दोन्ही करी, आळसाचा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वी या ठिकाणी शा शाळेच्या प्रांगणाच्या शेजारीच आई मुक्ताईचं मंदिर आहे आणि मुक्ताई मंदिर देवीचा आशीर्वाद आपल्या या सर्व विद्यांत विद्यार्थ्यांवर आहे. देवीच्या माध्यमातून तसंच गावातील ग्रामपंचायत आर्वी त्यांचा देखील आपल्या शाळेसाठी बऱ्याचशा प्रमाणामध्ये निधी मिळतो. आणि त्याचबरोबर आत्ताच एका मंडळाचे सचिव जे आहेत शांताराम बापू डोंगरे सर यांनी सांगितले शिवशक्ती मित्र मंडळ त्यांच्या माध्यमातून आमच्या शाळेला आपल्या शाळेला चार व्हाईट बोर्ड मिळालेले आहेत. त्याचबरोबर श्रीवास्तव सरांनी स्वाध्याय वह्यांचं त्यांच्या आईच्या वाढदिवसानिमित्त स्वाध्याय वह्यांचं वाटप केलेलं आहे. नंतर माजी पंचायत समिती विस्तार अधिकारी शैलजा तोडकर मॅडम यांनी शाळेसाठी रोपं दिलेले आहेत. वेगवेगळ्या माध्यमांतून गावातील पालकवर्ग असेल, शाळा व्यवस्थापन कमिटी असेल, यामागे देखील मागील वर्षांमध्ये देखील अनेक मदती त्यांनी दिले देऊ केलेल्या आहेत. आपल्या व्यवस्थापन कमिटीमधील सदस्य तसंच पालकवर्ग जो आहे अतिशय जागरूक आहे. पालकवर्गातून स्व खर्चातून स्वनिधीतून त्यांनी आमच्या शाळेचं ताराचं कंपाऊंड दुरुस्ती केलेलं आहे. वर्गांमधील खोल्यांचे फरशीच्या डागडुजी केलेल्या आहेत. त्याबरोबर पाण्याची एक मोठ्या प्रमाणात सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि अशी व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, त्याचबरोबर तंटामुक्तीचे उपाध्यक्ष आहेत, बाकीचे जे काही पालकवर्ग असेल, गावचा आम्हाला नेहमी सहकार्य लाभतं आहे. आणि वेगवेगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षीच मी या या शाळेमध्ये बदली होऊन आल्यानंतर पाहिलं तर सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पार पाडला गेला. त्याच्यासाठी सुद्धा पालकांनी भरपूर निधी उपलब्ध करून दिला आणि तालुक्यातील मान्यवर व्यक्ती सत्यशील दादा विघ्नहर सहकारी कारखान्याचे चेअरमन साहेब देखील कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले होते. त्याचबरोबर आमच्या शिक्षक संघटनेचे अनेक नेते देखील उपस्थित राहिलेले होते. गावातील मान्यवर व्यक्ती देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या कार्यक्रमाला होत्या. आणि असा आर्थिक ओघ शाळेला मिळत आहे आणि शाळा आमची प्रगतिशील आहे. विविध स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जातात. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक स श्री संतोष शिंदे सर यांच्या प्रशासनातून, त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळे एकजुटीने चारही शिक्षक, स शिंदे सर असतील, प्रशांत ढवळे सर असतील, सरोदे मॅडम आहे आणि मी स्वतः थोरात सर, आम्ही सर्वजण एकजुटीने काम करतो. आणि एन एस एस सारखी स्पर्धा असेल, बी टी एस सारखी स्पर्धा असेल, मंथन परीक्षा असेल, यामध्ये नक्कीच आमची मुलं राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर चमकलेले आहेत. त्याचबरोबर ज्या काही यशवंतराव क्रीडा स्पर्धा तालुक्याच्या होतात, जिल्ह्याच्या होतात, त्यामध्ये देखील आमच्या शाळेतील वक्तृत्वामध्ये एक स्वरामुळे म्हणून ती जिल्ह्यापर्यंत मुलगी तिचा नंबर आलेला होता. लेझिममध्ये आमच्या छोट्या मुलांचा बीट पातळीवर देखील नंबर आलेला होता. तालुक्यावर देखील त्यांनी सहभाग के घेतलेला होता. म्हणजे विविध स्पर्धा. त्यानंतर पोवाडा असेल, पोवाड्यामध्ये देखील आमच्या मुलांनी सहभाग घेतलेला आहे. लोकनृत्यामध्ये तर आमचा डान्स सर्वच ठिकाणी गाजलेला आहे. विशेष म्हणजे तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांचा अतुल महोत्सवामध्ये देखील आम्हाला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं होतं. म्हणजे तालुक्यातून जवळजवळ दोनशे ते तीनशे स्पर्धक आलेले असतानाही आमचा शाळेने तिथं नावलौकिक केलेलं आहे. अशी ही शाळा आमची न यापुढे प्रगती पथावर राहील. आणि हे सर्वजण पालक आहेत यांच्या सहकार्यातून, व्यवस्थापनच्या सहकार्यातून, त्याचबरोबर ग्रामपंचायत सरपंच असतील, सर्व सदस्य असतील, तंटामुक्ती, विविध सोसायट्या, ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही आमच्या शाळेची उंची अधिक वर नेऊ इच्छित आहोत. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
परिषद प्राथमिक शाळा आर्वी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडवण्याचं पवित्र काम या ठिकाणी सुरू आहे. गेले दोन तीन वर्षामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा जो प्रगतीचा आलेख आहे तो सतत उंचावत आहे. मग स्पर्धा परीक्षा असतील, विविध क्रीडा स्पर्धा असतील, याच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा गुणगौरव तालुक्याच्या नवे नवे तर जिल्ह्याच्या प्रत्येक भागामध्ये पोहोचलेला आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचं काम आम्हा सर्व शिक्षकांच्या माध्यमातून होत असताना त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला विविध स्वयंसेवी संस्था असतील, त्याचबरोबर विविध दानशूर व्यक्ती असतील, त्याचबरोबर ग्रामपंचायत आर्वी, शाळा व्यवस्थापन समिती आर्वी आणि आर्वीतील वेगवेगळ्या सेवा संस्था असतील, त्या सर्व शाळा आर्वीला भरीव असे योगदान वेळोवेळी दिलं जात असतं आणि त्याचमुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वीची दिवसेंदिवस प्रगतीची वाटचाल ही चालू आहे. आपणा सर्व दानशूर व्यक्तींचे, स्वयंसेवी संस्थांचे, त्याचबरोबर गावातील सर्व सेवाभावी संस्थांचे मी या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी ही माऊली बाळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वी, माझं जन्मगाव आर्वी आणि ही शाळा माझी आहे, कारण या शाळेमध्ये माझे प्राथमिक शिक्षण झाले असून जिल्हा लोकल बोर्डाची शाळा अठराशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सालची स्थापना आणि आमच्या गावामध्ये कार्यरत असलेलं श्री शिवशक्ती मित्र मंडळ आर्वी मुंबई जवळजवळ एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सालापासून हे जे मित्रमंडळ आहे हे गावातील सर्व शैक्षणिक संस्था असतील, त्यामध्ये प्रामुख्याने दोन्ही अंगणवाड्या असतील, जिल्हा परिषद शाळा असेल व शिवनेर विद्यालय आर्वी असेल, प्रत्येक वर्षी प्रामुख्याने एक भरीव असं योगदान शाळेसाठी आम्ही सर्व करत आहोत. यावर्षी आमच्या मंडळाच्या माध्यमातून शाळेसाठी व्हाईट बोर्डचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि भविष्यात देखील शाळेची जी गरज आहे ती गरज ओळखून असं भरीव असं योगदान मंडळाच्या माध्यमातून आमच्याकडून निश्चित प्रकारे केलं जाणार आहे. शाळेची सद्यस्थिती पाहता अतिशय पराकोटीला गेलेली गुणवत्ता, त्यामुळं संपूर्ण गावामध्ये व संपूर्ण तालुक्यामध्ये शाळेचा नावलौकिक हा वाढत चाललेला आहे. त्या माध्यमातून गावातील अगदी सर्व ग्रामस्थ, तळागाळातील सर्व ग्रामस्थ असतील, मुंबईकर असतील, पुणेकर असतील, कोल्हापूरकर असतील, सर्वांचं लक्ष या शाळेने वेधून घेतलेलं आहे. आणि कोल्हापूर स्थित आमचे एक चुलते आहेत, त्यांनी देखील शाळेसाठी एक लॅपटॉप देऊ इच्छिता इच्छित इच्छिला आहे आणि आम्ही त्यांच्याकडे संगणक कक्षाची मागणी केलेली आहे, त्यावर ते विचार करत आहेत. व या माध्यमातून मी एक दोन वर्षापूर्वी माजी विद्यार्थी संघ म्हणून एक व्हॉट्सअप ग्रुप स्थापन केलेला आहे. शाळेमध्ये वेळोवेळी घडत असलेल्या ज्या चांगल्या बाबी असतील त्या बाबी या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांपर्यंत पोहोचवल्या जातात आणि नजीकच्या काळामध्ये सर्व आजपर्यंत शाळेमध्ये शिक्षण झाले जे सर्व विद्यार्थी आहेत त्यामधील बरेचसे विद्यार्थी हे अतिशय उच्च पातळीवर, देशपातळीवर काम आहेत. सर्वांचं स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित करणार आहोत आणि सर्वांच्या विचारातून आम्ही शाळेसाठी डिजिटल शाळा एक आधुनिक तालुक्यातील कशी होईल याचा विचार आमचा चालू आहे. याहीपेक्षा या ठिकाणी असलेला जो शिक्षक वृंद आहे, मुख्याध्यापक शि संतोष शिंदे सर आहेत, बाळासाहेब ढवळे सर आहेत, संदीप थोरात सर थोरात सर आहेत व चैताली सरोदे मॅडम आहेत, प्रशांत ढवळे सर, या सर्वांचं शाळेसाठी असलेलं जे काम आहे, जी तळमळ आहे ते अतिशय प्रेरणादायी आहे. आणि शाळेचा लेझिम हा जो बसलेला आहे अतिशय वाखण्याजोगा हा जो लेझिम आहे, गावातील प्रत्येक जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये आवर्जून या लेझिमाचे पथक दाखल होतं आणि त्या ठिकाणी आपल्या अंगी असलेलं जे रुजवलेलं कलागुण आहे ते विद्यार्थ्यांना दाखवत येतं.
त्याचप्रमाणे विविध स्पर्धा परीक्षांमध्ये शाळेचे विद्यार्थी नेहमीच चमकत असतात. आत्ताच झालेल्या बऱ्याचशा ज्या स्पर्धा परीक्षा होत्या तर शाळेच्या गेटवर बोर्ड लागलेला आहे, त्याच्यावर ज्या विद्यार्थ्यांनी नैपुण्य मिळवलेलं आहे ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी बोर्डवर झळकलेले आहेत. त्यामुळं खरोखरच सर्वसामान्य कुटुंबातील ही मुलं शिक्षकांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने अतिशय उज्ज्वल असं भविष्याकडे ती पाहत आहेत. तरी या सर्व शिक्षकांना व माझ्या या बालचमूंना पुढील त्यांच्या शैक्षणिक वर्षाच्या साठी आमच्या मंडळाच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या वतीनं देखील मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.